निशांत लहानपणापासूनच अतिशय हुशार आणि चुणचुणीत मुलगा होता. निशांतच्या आईला वाटायचं, माझ्या मुलाने खूप शिकावं आणि खूप मोठं व्हावं, म्हणून ती दररोज दुसऱ्यांच्या शेतावर जाऊन काबाड कष्ट करायची. रोज मिळेल ते काम करून पैसे आणायची. निशांत लहान असतानाच त्याचे वडील कॅन्सरच्या आजाराने त्यांचं निधन पा झालं होतं. त्यामुळे निशांतची सर्व जबाबदारी त्याच्या आईवरच होती. निशांत आणि ती एवढंच त्यांचं विश्व होतं. वडील देवाघरी गेले तेव्हा निशांत खूपच लहान होता. त्याच्या आईने त्याला चांगल्या शाळेत घातलं. निशांतच्या आईला वाटायचं की निशांतने शिकून फार मोठं व्हावं. निशांतही हुशार असल्यामुळे तो शाळेमधला पहिला दुसरा नंबर त्याने कधी सोडलाच नाही. त्यामुळे आईला एक कष्ट करायला आनंद वाटायचा. माझा मुलगा इतका हुशार आहे, मग त्याला कशाचीच कमतरता पडायला नको, म्हणून ती आनंदाने कष्ट करायची. निशांत लहानाचा मोठा झाला. त्याचे शिक्षण देखील पूर्ण झालं. तिने एक रुपया कमी न पडता कर्ज काढून त्याला मोठ्या कॉलेजला घालून अभियांत्रिकीची डिग्री पूर्ण केली त्याची. निशांतच्या आईचं स्वप्न होतं, माझ्या निशांतने परदेशात जाऊन खूप पैसे कमवावे आणि परत माघारी येऊन आपल्या देशामध्येच राहावं. तसंच तिचं स्वप्नच असल्यामुळे ते पूर्णही झालं. चांगली नोकरीही अमेरिकेत सारख्या ठिकाणी लागली त्याला. तो तिथेच पाच सहा वर्ष नोकरीसाठी राहिला. त्यानंतर त्याची बदली भारतामध्ये झाली. अमेरिकेतून आल्यानंतर निशांत आपल्या गावाकडे आईसोबत थोडे दिवस राहिला. त्यानंतर तो भारतामध्ये येऊन मुंबईसारख्या ठिकाणी नोकरी करू लागला. परंतु नोकरीतून त्याला टाईम भेटत नसल्यामुळे त्याने त्याच्या आईला वृद्धाश्रमामध्ये ठेवलं होतं. निशांत आईला सांगितलं होतं, आई थोड्या दिवसांनी मी तुला मुंबईला घेऊन जाईल. म्हणून आई पण वृद्धाश्रमामध्ये राहत होती. तिलाही वाटलं थोड्याच दिवसांचा प्रश्न आहे. नोकरीच्या दरम्यान नोकरीच्या दरम्यान त्याचं एका श्रीमंत मुलीसोबत लग्नही झालं आणि दोघांचा संसारही चालू झाला. निशांतची बायको निशाही खूपच श्रीमंत आणि मॉडर्न मुलगी होती. तिला आईवडिलांना, सासू सासऱ्यांना सांभाळावं, त्यांची काळजी घ्यावी असे संस्कार तिच्यावर कधी झालेच नाही. त्यामुळे तिला निशाच्या आईच्या निशांतच्या आईची कधीही काळजी वाटली नाही किंवा तिला कधी असं वाटलं नाही की तिने तिच्या आईची विचारपूसही केली नाही. निशांतही तिच्या प्रेमात पूर्णपणे बुडून गेला होता. त्यालाही नंतर आईचा विसर पडला होता. त्याला वाटत होतं की आई वृद्धाश्रमात खूपच सुखात आहे. मी वेळच्या वेळी वृद्धाश्रमात पैसे तर पाठवतोय ना, मग आईला कसली काळजी आहे? म्हणून तो आईशी फोनवरूनच विचारपूस करायचा, काळजी करायचा. आई तू ठीक आहेस ना, बरी आहेस ना, एवढीच तो विचारपूस करायचा. नंतर तो फोन पंधरा दिवसातून महिन्यातून एकदाच करायला लागला. नंतर नंतर एक एक दोन दोन महिने आईला फोन तर करत नव्हता.
काही दिवसानंतर त्याने अमेरिकेतून शिफ्ट होऊन मुंबईला राहायचं ठरवलं. म्हणून अमेरिकेतून शिफ्ट झाल्यानंतर त्याने मुंबईमध्ये निशांतने मुंबईसारख्या ठिकाणी मोठा बंगला बांधला. त्या बंगल्यामध्ये सगळ्या सोयीसुविधा, बेडरूम, किचन रूम, पाहुण्यांसाठी रूम, कुत्र्यांसाठी रूम, सगळ्यांसाठी वेगवेगळ्या रूम बनवल्या होत्या. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. परंतु या सगळ्या दरम्यान निशांतला त्याच्या म्हाताऱ्या आईचा विसर पडत चालला होता. आई दररोज वृद्धाश्रमामध्ये दिवसामागून दिवस काढत होती. मातृदिनाच्या दिवशी आईने आपल्या मुलाचे स्टेटस पाहिलं. आईबद्दल खूपच चांगलं लिहिलं होतं त्याने. आईला खूप वाईट वाटलं, कारण तो आपल्या आईशी काहीही चांगला वागत नव्हता. कधी व्यवस्थित फोनही करत नव्हता, विचारपूसही करत नव्हता. तो त्याच्या आयुष्यात खूपच सुखी होता. आईचा त्याला विसर पडला होता. पण असं फक्त जगाला दाखवण्यासाठी चांगलं चांगलं स्टेटस ठेवून आपण किती चांगलं आहोत, आईची किती काळजी घेतोय असं दाखवत होता. त्याच्या आईला हे स्टेटस पाहून फारच वाईट वाटलं. म्हणून तिने निर्णय घेतला, आपल्या मुलाला चांगल्याच प्रकारे पत्र लिहावे, कारण आता ती समजून चुकली होती, निशांत आपल्याला कधीही घरी घेऊन जाणार नाही. त्याच्या बंगल्यात माझ्यासाठी खरंच जागा नाही आहे. म्हणून ती पत्र लिहिण्याचे ठरवते, कारण आता तीही शेवटी थकलेलीच होती. म्हणून तिने एक पत्र आपल्या मुलाला लिहिलं आणि ते वृद्धाश्रमाच्या मालकाने कुरिअरने पाठवून दिलं निशांतच्या घरी. निशांतचा नोकर निशांतकडे पत्र घेऊन गेला. साहेब, कुरिअर आहे. नोकराने हातात कुरिअरचे लहान खोके दिले. त्याला रिसीट सही करून दिली. कोणाचं आहे रे कुरिअर? निशांतची बायको निशाने किचनमधूनच आवाज देत विचारलं. कोणाचं आहे रे पत्र? निशांत म्हणतो, आधी बघू दे तर खरं, मग सांगतो तुला. म्हणून कुरिअर उघडतो. आत एक पॅक केलेला मोबाईल आणि सहा पानी एक लांबलचक पत्र. पत्र उघडल्यावरच निशाने मोबाईल पाहिला. अरे निशांत, हा तुझ्या आईचा मोबाईल आहे, इकडे कसा? आणि पत्र कोणाचं आहे? निशांतने मोबाईल मांडीवर ठेवूनच पत्र उघडलं. अगं, आईचं पत्र आहे. मग वाच ना, बघतोस काय माझ्याकडे वेंधळ्यासारखा? वाच ते पत्र. निशांतने पत्र वाचायला सुरुवात केली. प्रिय निशांत, अजूनही तू मला प्रिय आहेस म्हणून प्रिय लिहिलं आहे. तुझा व्हॉट्सअपवरील व्हॉट्सअपवर प्रा मातृदिनाप्रित्यर्थ पाठवलेला संदेश मिळाला आणि तुझं स्टेटसही पाहिलं. अजून आपली ओळख शिल्लक राहिली आहे हे समजून बरं वाटलं. नाळ पूर्णपणे तुटली नाही यातच समाधान देखील वाटलं. फेसबुकवर पण तुझे मातृदिनाचे सुंदर सुंदर संदेश वाचले मी. शंभरच्या वर लाईक्स आणि कमेंट्स पण वाचल्या. पण मी काहीच प्रतिक्रिया दिली नाही, कारण न जाणो नावातील साम्य पाहून कुणी मी तुझी आई आहे का असं विचारलं तर तू उगाच कानकोडा होणार, गोंधळून जाणार, म्हणून मी टाळले ते.
पण बाळा निशांत, हाच संदेश तू मला जवळ तुझ्या माझ्यापाशी राहून दिला असतास तर मला अधिक बरं वाटलं असतं. पण हा संदेश लोकांना कुठे माहिती आहे की आई वृद्धाश्रमात आहे तुझी, आणि मुलगा आणि मुलगा फॉर्मॅलिटी म्हणून जगाला दाखवायला स्टेटस टाकतोय. असो, प्रत्येकाचे प्राक्तन म्हणायचे. कुठल्या तरी वृद्धाश्रमाला देणगी देतानाचा तुझ्या नवीन बंगल्यातील तुझा व सुनेचा फोटो पण पाहिला. खूप स्मार्ट आणि हँडसम झाला आहेस रे तू. सुनबाई पण किती छान दिसत आहे, सुंदर दिसते आहे ती. बंगला पण छान बंगला बांधला आहेस की तू. कोणा त्रयस्थ वृद्धांची काळजी घेतोयस हे पाहून खूप बरं वाटलं. लहानपणी मला ताप आलेला असताना तू माझी घेतलेली काळजी आठवली. त्यावेळी खरंच वाटलं नव्हतं की तू आणि मी असे वेगवेगळे राहू. सर्वजण म्हणायचे, माई तुम्ही भाग्यवान आहात, तुमचा मुलगा आता तुमची एवढी काळजी घेतोय, मोठेपणी तर तुम्हाला सोडणार पण नाही. सुदैवाने असे म्हणणारे आता कोणी जिवंत नाहीत रे बाबा. तुला खूप शिकवले, म्हणजे मी फक्त पैसा पुरवला, तू तुझ्या हुशारीने शिकत गेलास, परदेशात जाऊन आलास, गडगंज पगाराची चांगली नोकरी मिळाली तुला, तुला आवडलेल्या मुलीशी लग्न देखील तू केलंस, सोन्यासारखी दोन नातवंड झाली. तुझे बाबा गेल्यानंतर तुमच्यात रमून उरलेलं आयुष्य काढून आनंदाने डोळे मिटणार होते, पण अचानक या सर्वांना कुणाची तरी नजर लागली बघ. परदेशात जावे लागणार म्हणून गावी मी एकटीच राहत होते. त्यानंतर तू मुंबईला आला आणि मला मला म्हणाला की नोकरीत व्यस्त आहे, त्यामुळे माझं लग्न झालं की मी तुला मुंबईला घेऊन जाईन. त्यामुळे मलाही ते खरं वाटलं. त्यावेळी मला तू एका सुसज्ज अशा वृद्धाश्रमात ठेवलंस. परत आलो की मी तुला घेऊन जाईन असे आश्वासन देऊन गेलास, पण तीच शेवटची भेट असेल असे मला वाटले नव्हते रे. आणि तू दिलेल्या आश्रमात दहा लाखांचा चेक पण समजला. चार मायेच्या शब्दांनी विकल्या जाणाऱ्या तुझ्या आईची फार मोठी किंमत लावलीस रे बाळा तू. पण बरोबर आहे, ती माझी किंमत नव्हती तर तुझ्या स्टेटसची किंमत होती. मग मी सुद्धा आता हेच माझे घर आहे असे म्हणून सर्वांशी मैत्री केली आहे. एक सांगू राजा तुला, तू मला इथे ठेवून खरोखरच माझ्यावर फार मोठे उपकार केलेस. तुझ्याकडे राहिले असते तर माझे विश्व फक्त तुझ्या संसारात, तुझ्या बंगल्यात डबक्यापुरतेच मर्यादित राहिले असते. इथे मला खूप समवयस्कर, समदुःखी मित्रमैत्रिणी मिळाले आहेत. मी आता एकदम मजेत आहे. तुझ्या दहा लाखांची तुझ्या दहा लाखांनी माझी चांगलीच बडदास्त ठेवली आहे बघ वृद्धाश्रमात. मला आता तुमच्या घराची आठवण पण येत नाही. अधूनमधून सिद्धेश आणि स्वराची आठवण येते, माझ्या नातवंडांची आठवण येते. आता मोठे झाले असतील ना रे ते खूप, आजीला ओळखणार पण नाहीत. आणि तूही ओळख सांगू नकोस.
सुनबाई नोकरी करते का रे अजून? आता विचारून काय उपयोग म्हणा, आपले आता भेट होणे शक्यच नाही. हे पत्र मिळेल तेव्हा मी या जगात नसेन कदाचित. तू दिलेला मोबाईल पाठवून दिला आहे. अरे आम्ही म्हातारी माणसं तुमच्या पैशांची किंवा किमती वस्तूंची भुकेलेले नसतो रे. आम्हाला माया हवी असते, प्रेम हवं असतं, नातवंडांचा लळा हवा असतो. ज्या मुलांना आपण वाढवले त्यांच्या मुलांशी खेळत, त्यांच्या बाललीला पाहत, सुनेचे गोड कौतुक करत आपल्या मुलांच्या मांडीवर आम्हाला आमचा शेवटचा श्वास घ्यायची इच्छा असते. पण हे तुम्हाला पैशांच्या मागे लागलेल्या मुलांना नाही समजणार. अरे केवळ पैसा हेच सर्वस्व मानू नका. आपल्यासाठी पैसा हवा, पैशासाठी आपण नको. आता मला वाटते की माझेच संस्कार कुठेतरी कमी पडले. नाहीतर मुले ही मातीचा गोळाच असतात, जसा आकार द्यावा तसा घेतात ते. त्यामुळे मी तुला किंवा सुनबाईला दोष देत नाही. तुम्ही सर्वजण सुखात राहा हीच अंतिम इच्छा आहे. फक्त एकच प्रश्न विचारते बघ, जमल्यास उत्तर दे स्वतःलाच. तू नोकर माणसासाठी आणि कुत्र्यांसाठी रूम बांधलेस तुझ्या बंगल्यात, तशीच एक रूम आईसाठी बांधता नाही आले का रे तुला? तुझी आई. आईचं पत्र वाचून निशांत आणि निशाला खूपच वाईट वाटले आणि निशांतला आश्चर्य वाटले. आईने आपले स्टेटस पाहिले, फेसबुकवर आणि व्हॉट्सअपवरचे स्टेटस पाहिलं आईने. आईला कसं काय जमलं असेल? आपण काही चुकीचं वागत आहे हे आईला समजलं आणि आईला कळले की मी समाजाला दाखवण्यासाठी स्टेटस चांगलं ठेवत आहे. त्यामुळे त्याला फारच वाईट वाटतं. निशालाही खूपच वाईट वाटतं. नंतर निशा निशांतला म्हणते, निशांत खरंच आपण खूप मोठी चूक करतोय. जर आई बाहेर कोणाला बोलली तर आपली काहीही किंमत राहणार नाही. तुझे स्टेटस, मान सन्मान सगळ्याचं कसं होईल? आपल्याकडून फार मोठी चूक झाली आहे. आपण वृद्धाश्रमात जाऊन आईला मान सन्मानाने घरी घेऊन येऊ. तुला काय वाटतंय? निशांत म्हणतो, बरोबर बोलतेस निशा. माझ्या आईने खूप काळजी करून, खूप काबाड कष्ट करून मला शिकवलं. पण मला श्रीमंतीचा श्रीमंतीचा पैशांचा खूपच गर्व झाला होता. मला आता माझी चूक समजली आहे. मला वाटलं होतं की आईला वृद्धाश्रमात ठेवलं, वृद्धाश्रमात पैसे दिलेत, आई खूप सुखात असेल तिथे. पण आईच्या भावनांचा मी विचारच केला नाही. आईला फक्त सुखसोयी नको आहेत. वृद्धाश्रमातल्या सुखसोयींपेक्षा तिला परिवाराचं सुख हवंय. निशांत आणि निशा दुसऱ्या दिवशी वृद्धाश्रमात पोहोचतात आणि आईची चौकशी करतात. आई तिथं आल्यानंतर निशांत आणि निशा आईच्या पाया पडतात, आईची माफी मागतात. निशा म्हणते, आई आम्हाला माफ करा, आमच्याकडून फार मोठी चूक झाली आहे. आम्हाला श्रीमंतीचा खूपच गर्व आला होता, पण आम्ही माणुसकी विसरलो. आम्हाला आमची चूक कळाली आहे. आम्ही तुम्हाला घेऊन जायला आलोय.
आई, तुमच्या मुलाची आणि सुनेची खूपच मोठी चूक झाली आहे, आम्हाला माफ करून घरी चला. आम्ही तुम्हाला कधीही अंतर देणार नाही. तुमच्या नातवंडांसोबत आणि आमच्यासोबत शेवटचं आयुष्य सुखाने घालवा. आम्ही तुम्हाला कधीही दुखवणार नाही. निशांतची आई पण देखील मोठ्या मनाने त्यांना माफ करते आणि म्हणते की तुम्हाला तुमची चूक कळाली, यातच सर्व काही आलं. असं म्हणून सगळेजण घरी जातात आणि सुखाने राहू लागतात. मित्रांनो, सध्याच्या कलियुगामध्ये लोक गरीब व्यक्तींना, मुक्या प्राण्यांना, रोडवरच्या कुत्र्यांना अन्नदान करत असतात, खायला टाकत असतात. त्यातच त्यांना वाटत असतं मी खूप पुण्य करत आहोत. परंतु ते हे सगळे विसरून गेलेले असतात की आपल्याला ज्यांनी हे जग दाखवलं, ज्यांनी जन्म दिला, ते आपले आईवडील वृद्धाश्रमामध्ये ठेवलेले असतात काही ठिकाणी. त्यांना साधा आपण एकही कॉलही करत नाही आणि लांबच्या मित्रांना, लांबच्या नातेवाईकांना दररोज कॉल करत असतात की जे फक्त स्वार्थापोटी जोडलेले असतात. जन्म दिलेल्या आईबापांना वृद्धाश्रमामध्ये ठेवून तुम्ही किती समाजाला दाखवण्यासाठी, तुमचं स्टेटस जपण्यासाठी कुत्र्यांना खायला घाला, गोरगरिबांना दानधर्म करा, तरी देव तुम्हाला कधीच माफ करणार नाही. म्हणून ज्यांच्यामुळे आज तुम्ही आहात त्यांना कधीच विसरू नका. मित्रांनो, मग तुम्हाला निशांतच्या आईने निशांतला लिहिलेलं पत्र कसं वाटलं? आणि जे मातृदिनाचे पितृदिनाचे जे लोक स्टेटस ठेवतात ते खरोखरच आपल्या आईवडिलांना चांगलं सांभाळतात का हो? तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.